माणूस तेव्हाच यशस्वी होतो जेव्हा तो जग आणि जगातील माणसांचे स्वभाव बदलण्याऐवजी स्वतःत बदल करतो तेव्हाच. आयुष्याची शर्यत ही कधीही संपत नाही, ती चालूच राहते. आपली एक्सपायरी डेट संपते आणि आपण स्पर्धेतून बाहेर पडतो, पण शर्यत मात्र चालूच राहते. कधीतरी एखाद्याची क्षमा मागावी, कधीतरी कोणाला क्षमा करावी. नातं टिकवायचं असेल तर कधी माघार घ्यावी तर कधी पुढाकार घ्यावा, पण जिथे नात्यांची कदर असेल तिथेच. आनंद हा पैशापेक्षा परिस्थितीवर जास्त अवलंबून असतो. जिथे एखादा मुलगा फुगा खरेदी करून खुश होत असतो, तिथे विकणारा हा किमान एक फुगा विकला गेला म्हणून खूप खुश होत असतो. निस्वार्थीपणे जगणाऱ्या माणसांना जीवाला जीव देणारे लोक भरपूर भेटत असतात. रिकाम्या पोटाला आई आठवते, रिकाम्या खिशाला बाप आठवतो, पण काही लोकांच्या बाबतीत गरज संपली की सर्व आठवणी हळूहळू पुसल्या जातात. माणसाचे शेवटपर्यंत सोबत देणारे अलंकार म्हणजे माणसाचा स्वभाव आणि माणुसकी. स्वाभिमानाने आणि कष्टाने जगणारे लोक काही लोकांना अहंकारी वाटतात, कारण ते कोणाची मदत कधी घेत नाहीत आणि कोणाला मदत करायला मागे हटत नाहीत, म्हणूनच ते अहंकारी वाटतात. यशासाठी प्रयत्न करताना तुम्ही एकटे आहात म्हणून कधीही घाबरून जाऊ नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यांपेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठीच असते. जी माणसं परिस्थितीनुसार आपली विचार करण्याची पद्धत बदलत नाहीत ते लोक आयुष्यात कधीच काही नवीन करू शकत नाहीत. आपण कुणासाठी काय केलं हे जसं आपण लक्षात ठेवतो त्याचप्रमाणे कोणी आपल्यासाठी काय केलं हे देखील लक्षात ठेवत चला, म्हणजे आयुष्य जगणं खूप सोपं होईल. सोन्या चांदीचे भाव वाढले की लोक म्हणतात मार्केटला झळाळी आली. शेअर मार्केट वाढलं की मार्केटने उसळी घेतली असं म्हणतात. पण जेव्हा शेतीमालाचे दर वाढतात तेव्हा लोक महागाई आली असे म्हणतात. हेच खरं तर आजकालचे कडू सत्य आहे. प्रत्येकाने जे मनात आहे ते दुसऱ्या कोणापाशी बोलण्यापेक्षा त्या व्यक्तीच्या समोर बोलले तर थोड्या काळासाठी राग येईल, पण किमान कधी कोणाच्या मनात गैरसमज निर्माण होणार नाही. कारण कोणा दुसऱ्याकडून ऐकलेल्या गोष्टी माणसाला जास्त त्रास देतात.